नमस्कार शेतकरी मित्रांनो, जसं की तुम्ही स्क्रीनवरती पाहत आहात, आजचा व्हिडिओ आपण कलिंगड आणि खरबूज असं कंबाईन पिकावरती बनवत आहोत. म्हणजे दोन्ही पिकाची एकच माहिती आपण या ठिकाणी सांगणार आहोत. कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत की सुरुवातीच्या ज्या तीन आळवण्या करायच्या आहेत, तुम्ही जर समजा कलिंगड लावले, समजा तुम्ही जर खरबूज लावले, तर त्याच्यामध्ये सुरुवातीच्या तीन आळवण्या आपल्याला कुठल्या करायच्या आहेत ही माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही जर कलिंगड लावलं असेल किंवा तुम्ही खरबूज लावला असेल किंवा लावणार असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. थोडासा वेळ काढा, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओच्या शेवटी जर तुम्हाला ही माहिती आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या इतर कलिंगड आणि खरबूज उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. चला तर तुमचा वेळ न घालवता लगेच सुरुवात करूया. पुढे जाण्या अगोदर नेहमीप्रमाणे तुम्हाला माहितच आहे, आपल्याकडे वेगवेगळ्या पिकांचे शेड्यूल आहेत पीडीएफ स्वरूपामध्ये, जे तुम्ही खरेदी करू शकता थेट तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती. सोयाबीन, ऊस, कांदा, कोथिंबीर, गहू, कलिंगड, हरभरा आणि खरबूज देखील आपण बनवलेला आहे. तुम्हाला जर हे शेड्यूल खरेदी करायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याच्या खरेदीच्या लिंक मी टाकलेल्या आहेत, तिथून खरेदी करा. नसेल तर या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती आम्हाला मेसेज करा किंवा या नंबरवरती तुम्ही फोनपे, गुगल पे जरी पेमेंट केलं आणि आम्हाला स्क्रीनशॉट पाठवला तरी देखील तुम्हाला या शेड्यूलची पीडीएफ तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती पाठवण्यात येणार आहे. सूचना समाप्त झाली. आता आपण आपल्या मुख्य विषयावरती येऊया. मित्रांनो, कलिंगड आणि खरबूज आपण दोन्ही माहिती एकत्र का सांगतोय, कारण दोन्ही पिके जवळपास नव्याण्णव टक्के एकाच फॅमिलीतले आहेत आणि एकाच प्रकारचे असतात. त्यामुळे जवळपास आपण काही गोष्टी सोडल्या तर दोन्ही पिकांना एकसारखीच ट्रीटमेंट त्या ठिकाणी देत असतो. त्यामुळं ज्या तीन आळवण्या आहेत त्या आपण सेमच ठेवलेल्या आहेत. याच्यामध्ये एकूण पहिली, दुसरी आणि तिसरी आळवणी आहे. रोप लागवडीमध्ये आणि बी लागवडीमध्ये आळवणीचे दिवस त्या ठिकाणी बदलतात, त्यामुळे तुम्ही कोणत्या प्रकारची लागवड केलेली आहे ते पाहणं खूप गरजेचं आहे. जर तुम्ही लोक रोप लागवड केली असेल तर पहिली आळवणी तिसऱ्या दिवशी, दुसरी आळवणी पाचव्या दिवशी आणि तिसरी आळवणी या ठिकाणी आठव्या दिवशी आपण त्या ठिकाणी सांगितलेले आहे. पण तुम्ही जर बी लागवड केली असेल तर पहिली आळवणी त्या ठिकाणी बाराव्या दिवशी, दुसरी पंधराव्या दिवशी आणि तिसरी आळवणी आपल्याला अठराव्या दिवशी त्या ठिकाणी करायची आहे. अशा तीन आळवणी आहेत. दिवस नीट लक्षात ठेवा, त्याच्या प्रकारे त्या त्याप्रमाणे नियोजन करा. आता याच्यामध्ये कुठले कुठले घटक घ्यायचे आहेत, प्रत्येक आळवणीचे घटक प्रोडक्ट वेगवेगळे आहेत, लक्षपूर्वक पहा. जर तुम्ही पहिली आळवणी करत असाल तर तुम्हाला एनपीके बॅक्टेरिया पाच मिली घ्यायचा आहे, मायक्रोरायझा आपल्याला अर्धा ग्राम घ्यायचा आहे, ट्रायकोडर्मा विरिडी पाच मिली घ्यायचा आहे आणि काळा गुळ आपल्याला दहा ग्रॅम घ्यायचा आहे. सांगितलेले प्रमाण एक लिटर पाण्याचं आहे, त्याप्रमाणे तुम्हाला द्रावण तयार करायचं आहे आणि आळवणीसाठी त्या ठिकाणी वापरायचं आहे. आता प्रत्येक झाडाला, प्रत्येक रोपाला किती आळवणी करायची आहे ते देखील मी पुढे सांगणार आहे. तुर्तास आळवण्यामध्ये जे घटक लागतात त्यांचं प्रमाण समजून घ्या. प्रति लिटर पाण्याप्रमाणे मी प्रमाण प्रत्येक आळवणीचं सांगितलेलं आहे. दुसरी आळवणी दिवस मी सांगितलेले आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला एकोणीस एकोणीस पाच ग्रॅम, त्याच्यानंतर स्लेअर प्रो नावाचं कीटकनाशक आपल्याला दोन मिली घ्यायचं आहे. बावीस तीन बुरशीनाशक आपल्याला दोन ग्रॅम घ्यायचं आहे आणि ह्युमिक ऍसिड आपल्याला दोन ग्रॅम घ्यायचं आहे. सांगितलेलं प्रमाण एक लिटर पाण्याचं आहे. आणि तिसरी आळवणी जर बघितली तर याच्यामध्ये आपल्याला बारा एकसष्ट झिरो पाच ग्रॅम घ्यायचं आहे. ॲक्ट्रा नावाचं कीटकनाशक अर्धा ग्रॅम घ्यायचं आहे. रोको नावाचं बुरशीनाशक आपल्याला दोन ग्रॅम घ्यायचं आहे आणि इसाबिओन नावाचं टॉनिक आपल्याला दोन मिली घ्यायचं आहे. इसाबिओन नाही मिळालं तर बायोटा एक्स घ्या, सागरिका घ्या, बरेच टॉनिक तुम्हाला मार्केटमध्ये त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. तर अशा प्रकारे तीन आळवण्याचे तीन वेगवेगळे कॉम्बिनेशन्स मी तुम्हाला सांगितलेले आहेत. एखादा जर तुम्हाला कॉम्बिनेशन मार्केटमध्ये मिळाला नाही तर हरकत नाही मित्रांनो, स्क्रीनवरती सुरुवातीला जो व्हॉट्सअप नंबर मी तुम्हाला दिला होता त्याच्यावरती मेसेज करा की एखादा प्रोडक्ट मिळत नाही, आम्हाला मेसेज करा, मी तुम्हाला पर्यायी प्रोडक्ट सांगतो. तुर्तास याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. कलिंगड आणि खरबूज पिकासाठी सुरुवातीच्या ज्या तीन आळवण्या आहेत अतिशय शास्त्रशुद्ध पद्धतीने मी या ठिकाणी मांडलेल्या आहेत. सेम चार्ट आपल्या शेड्यूलमध्ये आहे, अशीच माहिती आपल्या शेड्यूलमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. ठीक आहे, सांगितल्याप्रमाणे तीन आळवण्या करताना तुम्हाला कुठली काळजी घ्यायची आहे बघा. प्रमाण, प्रत्येक रोपाला तीस ते पन्नास मिली औषध आपल्याला सोडायचं आहे, अजिबात जास्त सोडायचं नाही. बरेच शेतकरी साठ सत्तर मिली सोडतात. पहिल्या आळवणीला तीस मिली सोडा, दुसऱ्या आळवणीला चाळीस मिली सोडा आणि तिसऱ्या आळवणीला आपल्याला पन्नास मिली औषध प्रत्येक रोपाला त्या ठिकाणी सोडायचं आहे. आळवणी शक्यतो सकाळी अकराच्या आत किंवा सायंकाळी चारच्या नंतर आपल्याला करणे गरजेचं आहे. भर उन्हामध्ये त्या ठिकाणी ढगाळ वातावरणामध्ये पाऊस असेल तर आळवणी करणं आपल्याला टाळायचं आहे. औषध मुळांच्या अगदी जवळच पडेल अशी काळजी घ्या. डायरेक्ट रोपावरती पाडायचं नाही, थोडंसं एक दोन बोटं साईडला सोडायचं आहे, पण मुळाजवळ गेलं पाहिजे याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. औषध द्रावण रोपांच्या पानावर पडणार नाही याची काळजी घ्या, सांगितलेलं आहे. जर तुम्ही थेट बी लागवड केली असेल तर आळवणी करण्यापूर्वी रोप साधारण दोन ते तीन पानावर आले आहे याची खात्री करा. म्हणजेच मी तुम्हाला जे दिवस सांगितलेले आहेत त्याच दिवसाप्रमाणे तुम्हाला आळवणी करणं गरजेचं आहे. मित्रांनो, माहिती समाप्त झालेली आहे. आळवणी करणं का गरजेचं आहे बघा, कारण सुरू आपल्याकडे ड्रीप असतं. तुम्ही म्हणाल की हे ड्रीपनं सोडलं तर चालेल का? नाही. का होतं माहिती आहे का? चालेल, पण औषध जास्त वेस्ट होणार आहे. आपल्याला काय करायचं आहे, समजा हे रोप आहे तर रोपाची एवढ्याच जागेमध्ये त्या ठिकाणी औषध पडलं पाहिजे. तुम्ही जर या तीन आळवण्या केल्या तर रोपाचं हार्डनिंग चांगलं होणार आहे, मुळाची वाढ चांगली होणार आहे, सुरुवातीच्या काळामध्ये रोप सशक्त बनणार आहे. त्यामुळं मर होणे किंवा एखाद्या कीड रोगाचा प्रॉब्लेम त्या ठिकाणी येणे या गोष्टी तुम्ही त्या ठिकाणी टाळू शकता. ठीक आहे, तर याच्याबद्दल तुम्हाला आणखी काही प्रश्न असतील तर व्हिडिओच्या कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करा. आणि कलिंगड खरबुजाबद्दल आपण अनेक सारे व्हिडिओ पुढे घेऊन येणार आहोत, त्यामुळे आमच्या कृषीडॉक्टर YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, ज्यामुळे व्हिडिओ टाकले टाकले त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. आणि शेड्यूल खरेदी करायचे असतील तर नक्कीच हा नंबर तुम्ही सेव्ह करून ठेवा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याच्या लिंक दिलेल्या आहेत. मित्रांनो, अ, हंगाम सुरू झालेला आहे, चांगल्या प्रकारचं नियोजन करा. पाठीमागच्या वेळेस आपण कोणकोणत्या गोष्टी केल्या होत्या त्याची नोंद घ्या, त्याचा अभ्यास करा. पाठीमागच्या हंगामात केलेल्या चुका या ठिकाणी टाळण्याचा प्रयत्न करा आणि कमीत कमी उत्पादन खर्चासह चांगलं उत्पादन घेण्याचा, उत्पन्न घेण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.